नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण लेखा व कोषागार नाशिक विभागाची 23 जानेवारी 2025 रोजी आलेली जी जाहिरात आहे तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, याच्यासाठी वयोमर्यादा काय आहे, कोण अर्ज करू शकतो, परीक्षा शुल्क काय असणार आहे, अर्ज कसा करायचा याची संपूर्ण डिटेल तुम्हाला या व्हिडिओतून पाहायला मिळणार आहे. व्हिडिओला चालू करण्याच्या आधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी मिळून जातील. तर लेखा व कोषागार विभाग नाशिक विभागाची कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेले विभाग जे असणार आहे तर त्याच्यासाठी असणार आहे लेखा व कोषागार विभाग जे आहे नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, नंदुरबार येथील कनिष्ठ लेखापाल गट क वर्गासाठीची ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची ऑफिशियल वेबसाईट आहे mahakosh.government.in या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊनच तुम्हाला अर्ज करायचा आहे. याच्यामध्ये ऑफलाईन पाठवलेले कुठले अर्ज किंवा स्वतः जाऊन भरलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही, फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करता येणार आहेत. कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची एकूण 59 म्हणजे 59 पदासाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. याच्यासाठी लागणारी वेतन श्रेणी जी आहे तर ती 7व्या वेतन आयोगानुसार असणार आहे. याच्यासाठी जे आहे तर अर्ज करायला सुरुवात होणार आहे 24 जानेवारी 2025पासून. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 23 फेब्रुवारी 2025. इच्छुक उमेदवारांनी इथं अर्ज करायचे आहेत. याच्यासाठी जे आहे तर सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या जागांची विभागणी जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. इच्छुक उमेदवारांनी जे आहे तर इथं अर्ज करायचे आहेत. एकूण 59 पदासाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठीच्या ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत त्या याच्यात देण्यात आल्या आहेत. सर्व सूचना ज्या आहेत ते इन्स्ट्रक्शन व्यवस्थित फॉलो करायचे आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला अर्ज करता येणार आहे. अर्ज करण्यासाठीची जी प्रोफाईल क्रिएट करायची आहे ती कशी करायची ते पण स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शनमध्ये देण्यात आलेलं आहे. पूर्ण अर्ज कसा करायचा ते स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन, तुम्हाला फोटो, स्वाक्षरी कशी अपलोड करायची, परीक्षा शुल्क कसं अदा करायचं, ह्या संपूर्ण डिटेल जाहिरातीमध्ये देण्यात आलेलं आहे. तरीही तुम्हाला काही प्रश्न असतील, शंका असेल अर्ज करताना तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, त्या प्रश्नांचं नक्की सोल्युशन देण्याचा मी प्रयत्न करेल. याच्यासाठी तुम्हाला जे डॉक्युमेंट अपलोड करायचे त्याचीही साईज किती असणं आवश्यक आहे. परीक्षा शुल्क जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी 1000, राखीव प्रवर्गातून नसेल तर 900 रुपये असणार आहे. परीक्षा शुल्क भरणा कसा करायचा तर त्याच्या संदर्भातले पण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. तर संपूर्ण डिटेलमध्ये व्यवस्थित बघा. अर्ज सादरीकरण कसं करायचं आहे, कधीपर्यंत करायचं आहे, संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. तर इच्छुक उमेदवारांनी इथं अर्ज करायचे आहे. तर लेखा व कोषागार नाशिक विभागाची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्या परीक्षेचा अभ्यासक्रम जे असणार आहे याच्यासाठीच्या तर तो असणार आहे 100 प्रश्न 200 गुणासाठी, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण, मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणीचा अभ्यासक्रम असणार आहे. परीक्षेचा वेळ जो आहे तो 2 तासाचा असेल आणि याच्यासाठी जे आहे तर 200 गुणाची ही ऑनलाईन परीक्षा घेतली जाईल. त्यानंतर जे आहे तर तुम्हाला परीक्षा जी आहे निवड करताना मौखिक मुलाखत घेण्यात येणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची. फक्त तुम्हाला याच्यामध्ये 45%पेक्षा जास्त गुण मिळवणं आवश्यक आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला कट ऑफमध्ये येणंही आवश्यक आहे. अभ्यासक्रम जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. मराठीसाठीचा, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता, गणित याच्यासाठीचा जो अभ्यासक्रम आहे लेखा व कोषागार या भरतीसाठीचा तर तो देण्यात आलेला आहे. तो व्यवस्थित बघून घ्या. त्यानंतर अधिवास देण्यात आलेला आहे. हे संपूर्ण डिटेल जे आहे तर ते आपलं टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर तुम्ही जाहिरात डिटेलमध्ये वाचा. प्रत्येक कॅटेगरीसाठीचं जे किमान वय जे आहे ते तुमचं 19 आणि कमाल 38 ओपनसाठी असेल. मागास वर्ग आर्थिक दुर्बल घटकसाठी 43 आणि दिव्यांगासाठी 45 असेल. मग आरक्षणाची तरतूद जी आहे तर ती देण्यात आलेली. शैक्षणिक पात्रता जी आहे तर कुठल्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची तुमची डिग्री झालेली असणं आवश्यक आहे. त्याच्यासोबतच तुमचं मराठी 30 आणि इंग्रजी 40 टायपिंग जे आहे तर ती झालेलं असणं आवश्यक आहे. ते झालेले इच्छुक उमेदवारच इथं अर्ज करू शकतात. तर ही होती लेखा व कोषागार नाशिक विभागाची जी भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती. याच्यामध्ये तुमचं काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि फॅमिली मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.